उत्साहाने त्या नवीन विद्यार्थ्यांचं स्वागत आपल्या विद्यालयामध्ये करण्यात आलेलं आहे. यानंतर नवनिर्वाचित विद्यार्थ्यांना
रयत शिक्षण संस्थेच्या छत्रपती शिवाजी विद्यालय सुरेगाव येथे नवीन शैक्षणिक वर्षाची भव्य आणि उत्साहपूर्ण सुरुवात करण्यात आली. या निमित्ताने शाळेमध्ये पारंपरिक पद्धतीने ढोल ताशांच्या गजरात व फुलांच्या वर्षावात नवागत विद्यार्थ्यांचे औक्षण करून स्वागत करण्यात आले. शाळेच्या मुख्य प्रवेशद्वारापासूनच वातावरणात उत्सवाची झलक दिसत होती. रांगोळी, आकर्षक फुग्यांची व फुलांची सजावट करत शिक्षकांनी, विद्यार्थ्यांनी व पालकांनी स्वागत समारंभाला भव्यतेची रंगत आणली. शाळेत दाखल होणाऱ्या नव्या विद्यार्थ्यांचे सर्वप्रथम औक्षण करून आणि पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. ढोल ताशांच्या गजरात हे सर्व विद्यार्थी स्वागतद्वारापासून शाळेच्या मुख्य प्रांगणापर्यंत मिरवणुकीने आले. दरम्यान यावेळी विद्यालयाचे मुख्याध्यापक प्रकाश चौरे यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना सांगितले की शाळा ही केवळ पुस्तकी ज्ञानाचे ठिकाण नसून संस्कार, सहकार्य, शिस्त आणि मूल्यांची शिदोरी मिळवण्याचा प्रवास येथे सुरू होतो. त्यांनी पालकांचे विशेष अभिनंदन करत शाळेच्या गुणवत्तेचा आढावा सादर केला. या कार्यक्रमात शिक्षक वृंद, पालक, शिक्षक संघाचे सदस्य, ग्रामस्थ आणि माजी विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन रजा मुराद शेख यांनी केले, तर आभार प्रदर्शन योगेश सावळा यांनी मांडले. तर कार्यक्रम यशस्वीतेसाठी सांस्कृतिक विभाग प्रमुख अशोक गांगुर्डे व इतर सर्व शिक्षकांनी अथक परिश्रम घेतले. प्रतिनिधी विशाल लोंढेसह मोबिन खान, MY NEWS, Suregaon, Kopargaon.